देवळाली प्रवरातील आदिवासी कुटुंबावर झालेल्या अन्याय अत्याचाराविरोधातील आरोपी राजरोसपणे गावात फिरत असून त्यांना पोलीस प्रशासनाने अद्याप अटक केलेली नाही. पोलीस प्रशासन त्यांना पाठीशी घालत असल्यास आरोपींना सहकार्य केल्याबद्दल पोलिसांवर देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करू. येत्या 2 दिवसात आरोपींना अटक केली नाही तर जिल्हाभर जेलभरो आंदोलन छेडू, असा इशारा एकलव्य संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तथा नाशिक विभाग म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांनी दिलाय. एकलव्य संघटनेच्या वतीनं राहुरी फॅक्टरी येथे आयोजित रास्ता रोको प्रसंगी ते बोलत होते. यापुढे बोलताना शिवाजीराव ढवळे म्हणाले की आदिवासी कुटुंबियांच्या महिलांवर रात्री अपरात्री येऊन आरोपींनी हल्ला केला आहे. आरोपी 2 महिने झाले तरी अजून अटक नाही. संबंधित कुटुंब उपोषणास बसलं आहे. पोलीस प्रशासन त्यांना सहकार्य करत आहे. येत्या 2 दिवसात आरोपींना अटक केली नाही तर एकलव्य संघटनेच्या वतीनं जिल्हाभर जेलभरो आंदोलन छेडून आरोपींना सहकार्य केल्याबद्दल पोलिसांवर देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करू, असा इशारा ढवळे यांनी दिलाय.
ही फार कायद्याच्या दृष्टीनं दुर्दैवी बाब आहे की पोक्सो सारखे आणि ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा संबंधितावर दाखल असताना 2 महिन्यापासून पोलीस आरोपीला अटक करत नाही. राजरोजपणे आरोपी गावात फिरतायत जसं की काही झालेलंच नाही. पण आपल्याला कल्पना आहे की गेल्या 2 महिन्यापूर्वी एका आदिवासी कुटुंबावरती भ्याड हल्ला झाला. 300-350 लोकांनी अंधाऱ्या रात्रीमध्ये लाईट बंद करून त्या कुटुंबावरती 4 महिला घरी असताना हल्ला केला. त्या घराची नासधूस केली, लाखो रुपयाचं नुकसान केलं, तिथल्या लहान लेकरांची छेडछाड केली, लहान मुलीला उचलून फेकलं, तिथल्या महिलांची छेडछाड केली, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली, अमानुष पद्धतीनं हल्ला होता. आणि म्हणून आम्ही पोलिसांसमोर जी घटना घडलेली आहे त्यामध्ये पोलिसांनी फिर्यादी व्हावं, संबंधित त्या लोकांचा जबाब घेऊन गुन्हा दाखल करावा. कायदेशीर अशी प्रक्रिया असताना सुद्धा कुठल्याही पोलिसांनी त्या संबंधामध्ये फिर्याद दाखल केली नाही आणि म्हणून शेवटी त्या कुटुंबाला आपलं म्हणणं फिर्यादीच्या माध्यमातून मांडावं लागलं. गंभीर गुन्हे दाखल असताना सुद्धा आरोपीवर त्या कायद्याचा धाक नसेल तर याचा अर्थ पोलीस त्या आरोपीला पाठीशी घालताय, कोणीतरी पोलिसावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करताय. परंतु पोलिसांना आम्ही नम्र विनंती केली की शेवटी कायद्याचा धाक इथल्या गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या लोकांवर असल्याशिवाय इथला सर्वसामान्य माणूस सुरक्षित राहणार नाही. आणि म्हणून अशा गंभीर गुन्ह्यामध्ये तो कुणाचाही असो, अशा महिलांच्या बाबतीमध्ये वर्तन करणारे, गोरगरिबांच्या घरावरती भ्याड हल्ला करणारे, ते कुठल्याही जात समूहाचे असो, कुठल्याही धर्माचे असो, उद्या आदिवासींनी एखाद्या कुटुंबावरती भ्याड हल्ला केला तरी मी त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करेल, अशा मानसिकतेचे आम्ही असल्या कारणाने या गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करण्यासाठी काय झालं, DYSP कडे तपास असताना, तरुण DYSP असताना अशा पद्धतीनं जर आरोपी मोकळे फिरत असतील तर मग मात्र कायद्याच्या दृष्टीनं ही बरी बाब नाही. आणि म्हणून 5 दिवसापासून ते आदिवासी कुटुंब उपोषणाला बसलेलं आहे. त्यांच्या समर्थनार्थ आज हा रास्ता रोको ठेवण्यात आलेला आहे. 2 दिवसामध्ये या आरोपीच्या बाबतीमध्ये काही ठोस कारवाई जर नाही झाली तर जिल्हाभर इथल्या आदिवासींच्या आणि इथल्या गोरगरीब माणसाची भावना तयार होईल की आरोपीला पोलिसांनी पाठीशी घातलेला आहे. आणि म्हणून जेव्हा एखाद्या अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होतो, गंभीर गुन्हा दाखल होतो आणि आरोपी ज्या वेळेस असे मोकाट फिरतात आणि पोलीस त्यांना मदत करतात, अशा वेळेला कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटी ॲक्ट सेक्शन 4 प्रमाणे अधिकाऱ्यावर सुद्धा कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होतो. ही वेळ आमच्यावर 2 दिवसानंतर येऊ नये एवढंच मला अधिकाऱ्यांना सांगायचं आहे. नाही तर या पोक्सो सारख्या या गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपीला मदत केल्याप्रकरणी या अधिकाऱ्यांना सुद्धा सह आरोपी करा, अशा पद्धतीची मागणी घेऊन एक व्यापक स्वरूपाचा बहुजनांचा मोठा मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येईल एवढंच सांगतो.
आता जे ढवळे साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते सर्वांनी ऐकलेलं आहे. आतापर्यंत या आंदोलनात तुम्ही या ठिकाणी एकदम शांततेत केलं त्याबद्दल प्रशासनातर्फे आभार व्यक्त करते. आणि काल ज्या मीटिंगमध्ये ज्या काही ठरल्याप्रमाणे पोलीस विभागाकडून देखील पूर्तता होईल याचं मी तालुका प्रशासनावतीनं आश्वासन देते. सर्वांना धन्यवाद.
सर्वप्रथम तुम्ही शांततेत रास्ता रोको केला त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे मी खूप आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांना आश्वासित करतो की आपण जे मागण्या मांडलेल्या आहेत काल सुद्धा आपण त्या वतीने खूप प्रयत्न केले आणि लवकरात लवकर आपल्याला त्याचे रिझल्ट दिसतील आणि लवकरात लवकर त्याच्यावर आम्ही कारवाई करू. धन्यवाद.
या रास्ता रोकोचं निवेदन श्रीरामपूर विभागाचे पोलीस उपअधीक्षक बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि नायब तहसीलदार संध्या दळवी यांना देण्यात आलं. यावेळी जयेश माळी, कुमार भिंगारे, गीताराम बर्डे, नाना बर्डे, विशाल बर्डे, जनता ग्रुपचे प्रमोद बर्डे, राजेंद्र भालेराव, रवींद्र बर्डे, राहुल बर्डे, अमीन पठाण आदींसह एकलव्य संघटना, आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. रास्ता रोको आंदोलनामुळे नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.